गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Rajaram Bapu Patil सहकारी साखर कारखान्याने आपल्या कार्यक्षेत्रातील क्षारपड जमीन सुधारणा कार्यक्रम माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील, कारखान्याचे अध्यक्ष प्रतिकदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेतलाय. शेतकऱ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कारखान्याच्या शेती समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या पाटील यांनी कारंदवाडी येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना व्यक्त केले. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याने शेतकऱ्यांशी थेट संवाद करण्यासाठी बावीस गावात ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मेळाव्यांचं आयोजन केलंय. कारंदवाडी येथे लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने या मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आलाय. ऊस विकास समितीचे अध्यक्ष अमरसिंह साळुंके, संचालक रमेश हाके, ज्येष्ठ संचालक रघुनाथ जाधव, माजी संचालक श्रेणिक कबाडे, राजाराम बापू सहकारी बँकेचे संचालक अनिल गायकवाड, ऊस विकास अधिकारी सुजयकुमार पाटील, जलसिंचन अधिकारी जे बी पाटील प्रामुख्याने उपस्थित होते. ऊस विकास अधिकारी सुजयकुमार पाटील म्हणाले, कारंदवाडी येथील शेतकरी सातत्याने आपल्या शेतात नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करीत उच्चांकी उत्पादन घेत आहेत. आपल्या कारखान्याच्या जमीन सुधारणा कार्यक्रमाचा शुभारंभ आपल्या गावातून करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. एका बाजूला शेतीतील खर्च वाढत असून दुसऱ्या बाजूला जमिनीची उत्पादकता कमी होत आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी गांभीर्याने विचार करून कारखान्याच्या जमीन सुधारणा कार्यक्रमात सहभागी व्हावे. जलसिंचन अधिकारी जे बी पाटील म्हणाले, क्षारपड जमीन सुधारणेतील महत्त्वाचा टप्पा म्हणजे जमिनीतील अतिरिक्त पाण्याचा योग्य निचरा करणे होय. यासाठी आपल्या कारखान्याने राजाराम बापू सच्छिद्र पाईप निचरा प्रणाली योजना आणले. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. प्रारंभी संचालक रमेश हाके यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. माजी संचालक श्रेणिक कबाडे यांनी आभार मानलेत. या प्रसंगी आष्टा पीपल्स बँकेचे संचालक बाळासाहेब वाडकर, लोकमान्य उद्योग समूहाचे अध्यक्ष आप्पासो वग्यानी, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र गायकवाड, दिलीप खोत, अरुण शिंदे, उदय हाके, अजित हाके, वैभव हाके, रमेश पाटील, बजरंग शिंगे, हेमंत खोत, प्रकाश लाड तसेच गटाधिकारी अजित जाधव, नितीन थोरात यांच्यासह शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Laxman Patil, seven star news, Islampur.